शिंदखेडा येथील एम एच एस एस कनिष्ठ महाविद्यालयात जागतिक युवा कौशल्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम विभागामार्फत इंटर्नशिप पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष स्वप्नील देसले होते, तर सचिव आनंदा चौधरी, ज्येष्ठ संचालक आधार पाटील, संचालक व माजी प्राचार्य प्रदीप दीक्षित, संचालक Motilal Pawar, lend a hand India या संस्थेचे समन्वयक प्रकाश पाटील, प्राचार्य टी एन पाटील व प्रशासक एल एम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता माता सरस्वती व प्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. आलेल्या मान्यवरांचं स्वागत संस्थेच्या वतीनं करण्यात आले. सदर कार्यक्रमात अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले की विद्यार्थ्यांनी प्रगती करायची असेल तर नवनवीन कौशल्य आत्मसात करावीत. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्टीत कौशल्याची गरज भासते. कौशल्य धारण केलेल्या विद्यार्थ्यांना नोकरी व्यवसायात प्रगती करता येते, असं त्यांनी स्पष्ट केले. यावेळी लेंड अ हँड इंडिया या संस्थेचे समन्वयक प्रकाश पाटील यांनी शासनाच्या व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण विभागाच्या मार्फत सुरू करण्यात आलेल्या इंटर्नशिप योजनेचा हेतू, उद्देश व नवीन शैक्षणिक धोरणातील व्यवसाय शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. प्राचार्य टी एन पाटील यांनी यशस्वीरित्या इंटर्नशिप पूर्ण करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं अभिनंदन केले. याप्रसंगी उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम मेकॅनिकल टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी व अकाउंटिंग ऑफिस मॅनेजमेंट या विषयाच्या विद्यार्थ्यांना सुट्टी कालावधीत ऐंशी घड्याळी तासिकांची इंटर्नशिप पूर्ण केल्याबद्दल कुमारी योगिता कापुरे, दिशा बाविस्कर, शीतल कापुरे, सलोनी कापुरे, वैष्णवी चौधरी, सिद्धार्थ बैसाने, जीवनिशी, भावेश माळी, राज कापुरे अशा एकूण अकरा विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक परेश शहा यांनी, प्रास्ताविक प्राध्यापक अनिरुद्ध महानोर तर आभार प्रदर्शन प्राध्यापक प्रदीप गिरासे यांनी केले. कार्यक्रमाला सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या अंगी देखील असणं गरजेचं आहे. अभ्यास करणं सुद्धा स्किल आहे. काही काही ते रात्र रात्र जागरण करतात, रात्रीतून चार वेळा चहा पितात. मी आज इथला अभ्यास करा, आपण डोक्यामध्ये तिथलं उतरणं ते का काय? मनापासून वाचणं, मनापासून लिहिणं, मनापासून अभ्यास करणं, अभ्यास करणं सुद्धा स्किल आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. समाजात समाजात वावरणं हे सुद्धा स्किल आहे. कार्यक्रमाला जायचं आहे, आपलं व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे, हे व्यक्तिमत्व कुठे बघतो आपण? आपल्या मित्राच्या चेहऱ्याकडे बघतो. आपण आपलं व्यक्तिमत्व आरशामध्ये बघतो, तो आरसा आपल्याला सांगतो, डोक्याचे केस विंचर, आरसा आपल्याला सांगतो हे कॉलर आहे ना, हे कॉलर व्यवस्थित कर.
सर्व गोष्टी या स्किलवर, कौशल्यावर आधारित आहे. देशाचे पंतप्रधान कोण आहेत माहिती आहे का? कोण आहे? नरेंद्र मोदी नाही रे, अमित शहा आहे. नक्की नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे मेक इन इंडिया. सर्व वस्तू भारतीय असल्या पाहिजेत, लढाऊ विमान देखील भारतातच तयार झाले पाहिजेत. स्किल असणारे पंतप्रधान आपल्याला लाभलेले आहेत. पंच्याहत्तराव्या वर्षी सुद्धा त्या विमानामध्ये जाताना त्या पायऱ्या सर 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 चढून जातात. स्किल आहे. विदेशामध्ये जातात, तिथे त्यांचं व्यक्तिमत्व, या व्यक्ती व्यक्तिमत्वाकडे बघून इतर विदेशातील जे आहेत अध्यक्ष असतील, तिथे पंतप्रधान असतील, त्यांचं स्वागत करतात. का करतात? त्यांच्या अंगी बोलण्याचं स्किल आहे, त्यांच्या अंगी विषय मांडण्याची कला आहे. सर्व गोष्टी कलेच्या माध्यमातून प्राप्त होतात मित्रांनो, लक्षात घ्या. कॉलेजमध्ये यायचं आहे, स्किल आहे. सायकल चालवायचं स्किल आहे. मोटरसायकल घेतली आणि मस्तपैकी किक स्टार्ट केली की आणि आपल्याला सांगितलं कोणीतरी असं फिरावं का जोरमा चालत, असा गेर टाका का इथे आपण जास्ती पळत. पण लक्षात घ्या मित्रांनो, ती चालवणं सुद्धा अतिशय कौशल्य आहे. पहिला गेर टाकला, जोरात एक लिटर देऊन दिलं, ब्रेकवरचा पाय उचलून घेतला तर काय हवेमध्ये उडा आणि दानकन खाली गेला. चार लोक, चार मित्र आपल्याला असतात. अहो खेळा ना येडा मोटरसायकल बसला डायरेक्ट त्या गावाला घुशी घ्यायचा त्या नाकात. असं होतं की नाही? पण.
बरोबर. तर वेगवेगळे कौशल्य आपल्यामध्ये यावे, कौशल्य शिक्षणाचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा, कौशल्य हे अधिकाधिक मुलांपर्यंत पोहोचावं, याच्यासाठी शासनाने कौशल्य दिवस साजरा करायचा ठरवलं. आणि हा जागतिक युवा कौशल्य दिवस आहे, हा आपल्या देशाचा नसून हा सर्व देश हा कौशल्य दिवस साजरा करतो. जगामध्ये सगळीकडे माहिती होतं की दोन हजार चौदा पासून कौशल्य दिन साजरा करायची ही सुरू झाली किंवा जागतिक युवा कौशल्य दिवस साजरा करायची सुरुवात झालेली आहे. आणि त्याच धर्तीवर आपल्या देशामध्ये पण प्रधानमंत्र्यांनी स्किल इंडिया मिशन सुरू केलेलं होतं, बरोबर. डिजिटल इंडिया, स्किल इंडिया. तर स्किल इंडिया मिशनमध्ये वोकेशनल एज्युकेशनला किंवा स्किल एज्युकेशनला वेगवेगळ्या प्रकारे कसं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवता येईल, कसं मुलांना जास्तीत जास्त स्किल एज्युकेशन मिळेल, यावर शासनाने भर दिला आहे. याच्या आधी तुम्हाला माहिती आहे की I T आयमध्ये मुलांना स्किल एज्युकेशन दिलं जातं, बरोबर. I T आयमध्ये स्किल एज्युकेशन दिलं जातं. तसेच स्किल एज्युकेशनचे वेगवेगळे कोर्सेस आता गव्हर्नमेंटने सुरू केलेले आहेत. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना, पंडित.